काल आमच्याकडे आठवडे बाजार होता. मला आदेशानुसार भाजीपाला घ्यायला जावं लागलं, त्यामुळे मी बाजारात गेलो. बाजारात फिरत असताना मला तोंडली एका कोपऱ्यामध्ये हिरमुसलेली दिसली. मला लहानपणापासून चेहरे वाचण्याची सवय आहे, त्यामुळे मी तिला विचारायला जाणार तेवढ्यात तीच मला स्वतःहून ओरडायला लागली, अहो दादा तुम्ही तरी घ्या मला, माझ्याकडे कोणी बघायला सुद्धा तयार नाही. आणि एवढ्या भरल्या बाजारामध्ये तिचं कोणीतरी तरी ऐकतंय हे बघून ती मला गंभीर स्वरामध्ये सांगायला लागली, अहो दादा तुमच्या घरामध्ये महिला असतीलच ना, त्यांच्या चेहऱ्यावरती डार्क सर्कल असतील, चेहऱ्याला सुरकुत्या आल्या असतील, स्किन ग्लो करत नसेल, मला तुम्ही नुसतं दोनदा आठवड्यातून तुमच्या घरी न्या, मी अँटी एजिंग म्हणून काम करू शकते. Vitamin A, B one, B two आणि व्हिटॅमिन सीची तर भरपूर प्रमाणामध्ये मी तुम्हाला पुरवठा करू शकते. कॅल्शियमसुद्धा असतं बरं का माझ्यामध्ये. आणि बद्धकोष्ठता तर मला बघून नुसती पळ काढते, कारण त्यासाठी लागणारं फायबरच इतकं असतं माझ्यामध्ये. अँटीव्हायरल आणि अँटीबॅक्टेरियलसुद्धा आहे मी, त्यामुळे तुमच्यावरती होणाऱ्या अनेक संक्रमणांवर मात करू शकते मी. अँटी कॅन्सरस गुणधर्मसुद्धा आढळलेत बरं का मॉडर्न सायन्सच्या या अभ्यासकांना आजकाल. लिव्हरमधील कावीळ ठीक करणारा गुणधर्मसुद्धा माझ्यामध्ये आढळतो. अहो दादा काय सांगू तुम्हाला, रक्ताचा एक एक थेंब शुद्ध करू शकणारी आहे मी. लठ्ठपणा काय असतो हे सुद्धा विसरून जाल तुम्ही. बस एवढं बोलायचा अवकाश आणि मी लागलीच खिशातून पैसे काढले आणि मोजून घेतली बुवा तोंडली. माझा आणि तोंडलीचा हा संवाद शेजारच्या बऱ्याच लोकांनी ऐकला बरं, आणि मग काय सगळेच तुटून पडले तिच्यावरती. निघताना तोंडली मला गुपचूप कानात बोलली, परिवाराच्या आरोग्याचा विषय आला तर आले ना सगळे, आम्ही तर घेतली आहे तोंडली, तुम्ही काय करताय? Welcome to मयुधिका रेसिपीज मित्रांनो, आजच्या या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आत्तापर्यंत आपण या व्हिडिओमध्ये बाजारातून आणलेली तोंडली मस्तपैकी दोन पाण्याने स्वच्छ धुतली, तिचे गोल गोल काप करून घेतले. गॅसवर एका पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं, त्यात जिरं तडतडल्यावर ठेचलेला लसूण घातला, बारीक चिरलेला कांदा घातला, पाव चमचा हळद घालून हे सगळं छान परतून घेतलं आणि त्यामध्ये सगळे तोंडलीचे गोल गोल कापून घेतलेले काप आपण घातलेले. एवढी न्यूट्रिशियस भाजी आपल्या हाती लागली आहे आणि आपण बनवताना जर का गडबड केली तर सगळं पालथ्या गड्यावर पाणी होईल.
आहेत.
त्यामुळे आपण यामध्ये तेलाचं प्रमाण व्यवस्थित वापरलं आहे, मसाले अजिबात नसल्यासारखे आहेत आणि हिला एक कुकिंगची एक मेथड आहे, त्या पद्धतीने तुम्ही हिला फॉलो करावं अशी माझी इच्छा आहे.
आता या
यामध्ये आपण दोन चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, तुम्ही जास्त कमी करू शकतात. त्यामध्ये दीड चमचा आपण लाल तिखट घातलं आहे, ते तिखटसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं छान मिक्स करून घेतलंय. आपण हे सगळं छान परतून घेतोय. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या मित्राप्तष्टांमध्ये नक्की शेअर करा.
करा.
तोंडलीची ओरिजिनल चव जर तुम्हाला ऐकायची असेल तर काकडी आणि टमाटा एकत्र खाल्ल्यासारखा ही चव भास होतो. या हलक्या फुलक्या फोडणीमध्ये तोंडलीचे सगळे काप कोट झाल्यानंतर यामध्ये दोन ते तीन चमचे गरम पाणी घालायचं आहे. नंतर कढईवरती झाकण ठेवून वरतून थोडं थंड पाणी घालायचं आहे, म्हणजे आपल्याला तोंडली आतल्या तिच्या वाफेमध्ये शिजवायची आहे. तशी ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, तीन चार मिनिटांमध्ये दोन तीन वेळा झाकण लावू उघड करत कालवून आपण हिला मस्तपैकी शिजवून घ्यायची आहे. आमच्याकडे हिला अर्धवट शिजवलेलीच खाल्ली जाते. आणि ही भाजी कालवत असताना चमच्याच्या मदतीने तुम्ही एखादी फोड तोडून बघायची आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या पद्धतीने आवडीची शिजलेली वाटली त्या ठिकाणी तुम्ही यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचं आहे आणि गरमागरम भाकरी किंवा चपातीसोबत किंवा पोळीसोबत तुम्ही याला सर्व करायचं आहे.
मला
खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी खूप आवडली आहे, तुम्ही नक्की अशाच पद्धतीने ट्राय करून बघा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार इनोव्हेटिव्ह रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा Mayudhika recipes. Thank you for watching. Good bye, take care.